चार पाच दिवसापासून नागरिकांच्या आदरणीय साहेब माझं बोलणं झालं साहेबांनी पहिले तीन दिवस धुळे शहरातील असे जेवढेही बे कायदेशीर कॅफे असतील अशा लॉजेस असतील त्या ठिकाणी स्वतःची एक वेगळी टीम त्या ठिकाणी कार्यरत केली सर्वात सर्वे केला आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी पहिले प्रत्यक्ष बघून त्यांच्या पहिले शूटिंगा घेऊन आणि आज सर्व ठिकाणी कारवाई केली तुम्ही सर्व ठिकाणी सोबत आहात अक्षरशः पांडम आणि अशा प्रकारे या ठिकाणी सर्व गोष्टी सापडल्या एक तर चांगल्या घरातल्या मुली यांना खराब करणं आणि आपली संस्कृती खराब करणं हे जे प्रकार थोड्याशा पैशांसाठी हे निर्लज्ज लोक करतात अशा लोकांची कुठलीच गय करू नये अशी मी एस पी साहेबांना विनंती करतोय आणि यांच्यावर कडक कारवाई होणारच आणि आहे हे महापालिकेच्या माध्यमातून आजपासून तोडायला सुरुवात होईल आणि माझी बाकीच्या ज्या राहिले असतील ज्यांचं आम्हाला अजून माहिती पडलं नसेल त्यांनाही जोडून विनंती करतो त्या थोड्या पैशांसाठी आपली हिंदुत्वाची संस्कृती खराब करू नका आणि आपल्या माझी बालकांनाही विनंती आहे का आपली मुलगी कॉलेजला जाते का किंध जाते आपला मुलगा काय करतो याच्याकडे कर लक्ष घालावं त्यांचे हो मोबाईल चेक करावे विनंती जस धुळे शहर आमदार साहेबांनी सांगितलं त्याचप्रमाणे आज आपण संपूर्ण शहरामध्ये आपण एक मोठी मोहीम आखली आहे महानगरपालिकेच्या मार्फत जेणेकरून ज्या ठिकाणी अशाच्या मुली आढळत आहेत त्यांना देखील आपण ताब्यात घेतले त्याच्या आईवडिलांना देखील बोलत आहोत त्यांचे जे मालक आहे जे सगळे असे काळे गंभीर करतात त्यांच्यावर देखील आपण गुन्हे दाखल करून त्याच्यावर कारवाई करतो तुम्हाला देखील सगळ्यांना असं आव्हान आहे की या प्रकारे असं कुठेही तुम्हाला काही कॅफे आढळला तरी तात्काळ मला डायरेक्ट संपर्क केला तरी त्याच्यावर लगेच कारवाई करणार थँक्यू सर